बारशी शहरातील आणि तालुक्यातील नागरिकांना या ठिकाणी विनंतीपूर्वक सांगू इच्छितो बांधवानो पाणी अत्यंत तीव्र होत चाललेली आहे जवळपास आपली सगळी धरणं मध्यम प्रकल्प तलाव यांनी तळ गाठलेला आहे विहिरींचा सुद्धा उपसा होत असताना शहरातील ग्रामीण भागातील विहिरीचं पण पाणी अत्यंत कमी प्रमाणामध्ये त्या विहिरींना पाणी राहिलेलं आहे बरेच बोर पण कमी झालेले आणि खास करून बार्शी शहरातील नागरिकांना मी या युट्यूबच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून नम्रतेची विनंती करू इच्छितो आज सांनी धरणातून एक थेंब पण पाणी आपल्याला मिळत नाही उजनी धरणातून सुद्धा पाणी त्या ठिकाणी एकदम कमी झालेलं आहे एक कोटी लिटरच्या एक कोटी ते सव्वा कोटी लिटरच्या आसपास पाणी या ठिकाणी मिळत आहे काही आपल्या भगवान आप देवस्थानच्या कडच्या तीन विहिरी भगवान देवस्थानच्या पुढील विहीर कोर्ट विहीर जव्हार विहीर व पेडाई विहीर या चार विहिरीवरून आपल्याला काही प्रमाणामध्ये पाणी आपण उपलब्ध केलेलं आहे आणि अशा रीतीने या ठिकाणी एकदम कमी प्रमाणामध्ये पाणी उपलब्ध होऊ लागलेलं आहे त्यामुळं तीव्र पाणी आहे खास करून उकळाई रस्ता अलीपूर रस्ता चारशे बावीस हा चा। चा जो भाग आहे गेल्या सात आठ दिवसापासून पाणी नाही अशा तक्रारी शहरातून येऊ लागले आहेत अविकसित भागातून सुद्धा येऊ लागले आहेत परंतु यावरती उपाय करण्याच्या दृष्टिकोनातून जवळपास चौदा बोर आज आपण भगवान देवस्थानच्या विहिरीच्या कडला घेतलेले आहेत त्यापैकी बारा बोरला पाणी लागलेलं आहे त्या मोटरी बसून आपण विहिरीमध्ये पाणी सोडलेलं आहे त्या विहिरीचा सप्लाय आपण उजनी फिल्टरला त्या ठिकाणी घेतलेला आहे उजनी धरणातील पाणी आणि विहिरींचं पाणी असं एकत्रित करून आपण हा पाणी पुरवठा या ठिकाणी करत असताना उजनीच्या पण धरणातून जे पाणी येत आहे ते अत्यंत शेवटच्या टप्प्यातलं पाणी त्या ठिकाणी येऊ लागलेलं आहे त्यामुळं जे थोडी त्या ठिकाणी तवंग वगैरे त्या ठिकाणी केमिकलचा दिसून येतोय आणि काही प्रमाणामध्ये थोडाफार वाद सुद्धा येण्याची शक्यता नाकारता येत नाही अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे त्या ठिकाणी जे जे आपल्याला प्रक्रिया करायची सगळे डोस वगैरे देण्याचं काम या ठिकाणी पाणी पुरवठा विभागाकडनं नगरपालिकेच्या माध्यमातून चालू आहे तरी देखील या ठिकाणी आपण जवळपास ऐंशी बोर आणि ऐंशी बोर मध्ये मोटारी त्याचबरोबर चाळीस हापसे त्यालाही चांगल्या प्रमाणात पाणी असेल तर मोटरी बसवण्याचं काम आपण युद्ध हातामध्ये घेतलेलं आहे त्याच्या सुद्धा जवळपास सतरा बोर मारण्याचं काम या ठिकाणी पूर्ण आहे लाईटचे कनेक्शन घेणं कोटेशन भरणं ह्या सगळ्या प्रक्रिया क्लिष्ट प्रमाणामध्ये हो आहेत तरी देखील कुठेही विनाविलंब या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी तातडीने उपाययोजना करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे त्याचबरोबर दहा टँकर आपण उपलब्ध केले आहेत दोन प्रभागाला एक टँकर अशा पद्धतीनं नियोजन या ठिकाणी नगरपालिकेला करायला सांगितलेलं आहे मान्य तहसीलदारांना पण ग्रामीण भागातलं टँकर या ठिकाणी देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत माझी ग्रामीण भागातील सरपंचाला ग्रामसेवकाला विनंती आहे की तातडीनं प्रस्ताव या ठिकाणी टँकरचे ज्या ज्या ठिकाणी आवश्यक असेल त्या त्या ठिकाणी बोर अधिकरण करावं विहीर अधिकरण करावी आणि जर सगळे पर्याय संपले तर टँकरचा प्रस्ताव हो। त्या तातडीनं त्या ठिकाणी मंजुरी देण्याचं काम केलं जाईल कुठेही पाण्याची अडचण येणार नाही याची दक्षता आपण घेतली जाईल परंतु या ठिकाणी माझी खास करून बार्शी शहरातील नागरिकांना नम्रतेची विनंती बांधवानो की आता कसं आहे पाणी भरपूर होतं पाणी भरपूर असताना नळाला पाणी येत होतं मोठ्या प्रमाणामध्ये पाणी येत होतं जवळपास आपण आपल्या हाऊझामध्ये पाणी घेण्याच्या व्यवस्था मोटरने सुद्धा केलेल्या होत्या परंतु ते दिवस आता राहिलेले नाही म्हणून काही गोष्टी त्या त्या परिस्थितीचे एक गांभीर्य ओळखून सर्वांनी त्या त्या परिस्थितीनुसार थोडं सगळ्यांना ऍडजस्ट करून घेणं अत्यंत गरजेचं असं मला या ठिकाणी सर्वांना सांगायचंय आपल्या या मीडियाच्या माध्यमातून कारण दहजाम करणारे भरपूर बसलेले परंतु या ठिकाणी प्रत्यक्ष फील्डवरती आम्ही काम करतोय आम्हाला त्याची पूर्णपणे जाणीव होऊ लागलेली आहे त्यामुळं आता पाणी हे मॉटरी डायरेक्ट हौदामध्ये काही जे उजनीतनं किंवा विहिरीचं आपण फिल्टरला देतोय ते पाणी येईलच त्याच्याबद्दल शंका घेण्याचं काही कारण नाही परंतु ज्या ज्या ठिकाणी पाण्याचा तुटवडा होईल त्या त्या ठिकाणी थेट टँकर देण्याची व्यवस्था आपण केलेली आहे ज्या भागामध्ये पाणीच येत नाही किंवा अडचण निर्माण झाली त्यांनी डायरेक्ट फोन मुख्याधिकारी किंवा मला करावा किंवा आपले माजी चेअरमन पाणी दीपक राऊत हे सातत्याने या ठिकाणी पाणी पुरवठा किंवा नगरपालिकेच्या त्या ठिकाणी लावले जातील आणि अशा रीतीनं पाणी पुरवठा चेअरमन माजी चेअरमन गटनेते दीपक राऊत आणि मी स्वतः याच्यावरती लक्ष ठेवून आहेत आम्ही त्या त्यावेळेस शिवनला पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना सूचना देऊच परंतु तरी देखील नागरिकांनी कुठलाही रोष मनामध्ये दर न धरता शेवटी निसर्गाच्या पुढे कुणीच काही करू शकणार नाही त्यामुळं या ठिकाणी आपण सर्व पाणी काटकसरीनं वापरावं ज्या ज्या ठिकाणी आणखीनही माझी विनंती आहे की ज्या प्रभागामध्ये कुणाच्या बोरला जर चांगलं पाणी असेल तर त्यांनी आम्हाला कळवावं त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून किंवा आम्ही व्यक्तिगतरित्या त्या ठिकाणी मोटर बसू त्याचं जे लाईट बिल येणार आहे ते लाईट बिल सुद्धा आम्ही देण्याची व्यवस्था करू कुणालाही या ठिकाणी लागणार नाही तरी आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं आणि ज्या ज्या ठिकाणी बोरला पाणी मोठ्या प्रमाणामध्ये खासगी बोरला उपलब्ध असेल त्यांनी आम्हाला तेवढं कळवण्याची आम्ही त्या सर्व नागरिकांना विनंती करतो कारण एकमेकांनी एकमेकाला सहकार्य केलं तरच हा पाणी प्रश्न मिटणार आहे एकदम पाण्याच्या बाबतीमध्ये आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली म्हणायला काही हरकत नाही आणि ही तीव्रता आपल्याला आणखीनही आज नऊ मे जवळपास पाऊस पडायला माझ्या माहितीप्रमाणे वीस ते बावीस जून उजडणार आहे जवळपास आपल्याला आणखीनही सव्वा ते दीड महिना पावसाची प्रतीक्षा करावी लागणार ला आहे पाऊस जरी पडला तरी तिथून पंधरा दिवस महिन्यानं पाणी धरण त्या ठिकाणी भरलं जाणार आहे त्यामुळं सर्वांनी काटकसरीने पाणी वापरावं सहकार्य करावं कुणाला कुठलीही जरी अडचण असेल तर त्या ठिकाणी आम्हाला कळवावं आम्ही पूर्ण वेळ या ठिकाणी पाणी पुरवठ्यावरती लक्ष ठेवून राहणार आहोत त्याचबरोबर रोज मी स्वतः सर्व पाणी पुरवठ्याची व्यवस्था सुरळीत चालते का त्याचा रोजच्या रोज आढावा घेणार आहे त्याचबरोबर एक दोन ते तीन दिवसाला सर्वांची बैठक सुद्धा आयोजित केली जाणार आहे आता या ठिकाणी काही विघ्न संतोषी माणसं आचारसंहिचा बहु आणतील परंतु शेवटी आचारसंहिता वगैरे हा ठीक आहे कायदा मोडण्याचा काय कुणाचा उद्देश नाही किंवा कुणाची इच्छा नसते परंतु नाही इलाज जाय शेवटी जनतेच्या हिताकरता काही निर्णय घेणं अपेक्षित आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यामुळं कुठलीही मुली जाण न ठेवता कुणाला कुठं तक्रार द्यायच्यात खुशाल द्या मी त्याचा विचार पण करणार नाही परंतु या ठिकाणी सर्व नागरिकांची काळजी घेणं हे माझं कर्तव्य या ठिकाणी समजतो त्यामुळं काही विरोधकाला पण माझी विनंती आहे की खोड्या करायचं कमी करा चांगलं काम करत असताना तुम्ही पण पुढे दोन चार बोर तुम्ही पण मारा दोन चार टाक्या तुम्ही पण बसवा तुमचा पण सत्कार करतो पण कुणाच्या पायात पाय घालण्याचा धंदा कुणी करू नका या ठिकाणी नागरिकाच्या अडचणीला या ठिकाणी तोंड देण्याच्या दृष्टिकोनानं सगळ्यांनी सहकार्य करावं आणि सहकार्य नसलं करता येत शांत बसा आमचा आम्ही खंबीर आहे या ठिकाणी शासकीय यंत्रणा जिथपर्यंत पोचती तिथपर्यंत पोचू द्या ज्या ज्या ठिकाणी अडचणी येतील मग स्वतः बोर मारण्याच्या किंवा टाक्या बसवण्याच्या त्या ठिकाणी सुद्धा आम्ही या ठिकाणी सक्षम आहोत कुठली अडचणी येणार नाही फक्त नागरिकांनी संयमाने आणि शांततेने आमच्यापर्यंत निरोप पोहोचवावे आम्ही त्या त्या ठिकाणी पाणी पुरवठा उपलब्ध करून देण्याची व्यवस्था करू फक्त आता असं आहे की जे मागास सांगितलं मी मोठेनं पाणी आतही धावतात ती परिस्थिती बांधवनं राहिली नाही टँकर आपापल्या दारामध्ये येईल शंभर शंभर फुटातल्या सर्व नागरिकांनी त्या ठिकाणी टँकर मधनं पाणी भरून घेऊन सहकार्य करावं तुमची अडचण सोडवावी आणि आम्हालाही समजून घ्यावं कुणीही मुद्दाम करत नाही शेवटी निसर्गाच्या पुढं कुणाच काही चालत नाही आणि एवढंच वर्ष आपल्याला अडचण आहे पुढच्या वर्षी आज आपली उजनी पाणी पुरवठा योजना युद्ध पातळीवरती काम त्या ठिकाणी चालू आहे जो रोज आता सुद्धा पाईपलाईन खोदण्याचं काम चालू आहे सगळे पाईप आलेले आहेत हे फोटो त्याचे सगळे या ठिकाणी आहेत सगळे पत्रकार बांधवांना सुद्धा त्या साईट वरती व्हिजिट करून किती फास्ट काम चालू आहे मी माग सांगितलं होतं की वर्क ऑर्डर दिल्यापासून एक वर्षाच्या पाणी आपल्याला आणायचंय पुढच्या वर्षी कसल्याही परिस्थितीमध्ये रोज साडेचार कोटी लिटर पाणी येणार म्हणलं की येणारच त्यामुळे पुढच्या वर्षीपासून कुठली अडचण येणार नाही मी पंधरा वर्ष अजिबात लावणार नाही मी फक्त एकच वर्षाची मुदतांकडून घेतली सगळ्या पत्रकार बांधवांना साईट वर नेतो सगळी वस्तुस्थिती दाखवतो सगळ्या जनतेच्या समोर मांडणं माझं कर्तव्य आहे फक्त माझी नम्रतेची जोडून विनंती आहे नागरिकांना की समजून घ्या व्यवस्थित निरोप द्या तुम्हाला टँकरच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही पाणी पुरवठा करायला सक्षम आहेत आता दहा टँकरची व्यवस्था केली आहे गरज जर पडली तर आणखीन त्या ठिकाणी प्रत्येक प्रवाहाला एक अशा पद्धतीने नगरपालिका ज्या जिथपर्यंत काम करते तिथपर्यंत काम करू द्या उर्वरित आम्ही व्यक्तिगतरित्या त्या ठिकाणी आम्ही काम करण्याची आमची मानसिकता असणार आहे